या असं खोटं नाटं नसतं तर आपल्याला महाराष्ट्रात चित्र वेगळं दिसलं असतात. आज आपण ही सत्कार ठेवलेला आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, गावाच्या वतीनं काकींचा. आणि काकींचा सत्कार या करता आहे की त्यांची जी धडपड आहे, त्यांचा जो प्रयत्न आहे, अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांची जी धमक आहे, त्या त्यांच्या त्या धम त्यांची असली धमक त्याचा त्या त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा सत्कार आहे. आपल्याला आठवतं की सगळ्यात जास्त काकी त्यावेळेस गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होती आणि निवडणुकीमध्ये वीरभद्र मंदिरापुढे त्यांचं जे भाषण झालं ते भाषण एवढं गाजलं एवढं गाजलं तुम्हाला अंदाज नाही, दोन तीन कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं. भारतीय जनता पक्षाचा एक ज्येष्ठ नेता असं म्हणला की ते भाषण मला एवढं आवडलं की मी चार वेळा पाहिलं म्हणे. म्हणजे फक्त बुवा आपण विरोधकांनी पाहिलं भाजपच्या असं नाहीये, भारतीय जनता पक्षातल्या नेते मंडळीला सुद्धा बऱ्याच गोष्टी खऱ्या वाटल्या आणि त्यामुळे त्यांनी खरा इतिहास सुद्धा समजून घेण्याचं काम तुमच्या भाषणामधून केलं. कारण ही तुम्ही या जमिनीशी जोडलेले आहे, इथल्या प्रश्नाशी जोडलेले आहे, इथल्या माणसांशी जोडलेले आहे, जिव्हाळ्याचं नातं तुम्ही निर्माण केलं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला बारीक माहिती आहे आणि त्यामुळे तो इतिहास तुम्ही सांगितलेला आहे. मला ते आतापर्यंत मोठमोठ्यांचे भाषण होते, कोट्यवधी लोक नाही पाहते, पण काकी एका दणक्यात मोठी होऊन गेली. विधानसभेच्या उमेदवार झाल्या, तुम्हाला काय सांगायचं, विधानसभेच्या उमेदवार झाल्या आणि प्रियांका गांधी सभेला आल्या. प्रियांका गांधीची सभा मिळणं काही सोपी गोष्ट नसते. प्रियांका गांधी आल्या आणि काकी त्यावेळेस विमानतळापासून सभेपर्यंत, सभेपासून पुन्हा विमानतळापर्यंत बरोबर होत्या. आता एवढ्या सभा करणाऱ्या जे ज्येष्ठ नेते आहेत, कायम भाषण सभा त्यांच्या चाललेल्या आहेत, सगळे माणसं लक्षात राहतात अशी अवस्था नसते. पण दिल्लीला गेल्यावर मला विचारलं काकी कशी आहे, काकीचं व्यक्तिमत्व कसं लक्षात राहणार आहे लक्षात घ्या. प्रियांका गांधीला सुद्धा त्यांच्या मनावर अंतकरणावर ठसा उमटून काकी गेल्यावर लक्षात ठेवलं पाहिजे आपण, की लढाऊ म्हणून आहेत. तर मागे पुढे पाहिलं नाही, तशी हे नाही आता मोठ्या नेते आणि हे तर सभा संपल्यावर काकी त्यांना प्रियांकाजी और ये भी बात करनी चाहिए थी आपने. आणि आपल्याला काही सवय नसते हिंदीची, पण काकीने हिंदीत भाषण केलं त्या दिवशी, तुम्ही आठवण पहा. म्हणजे हे हे व्यक्तिमत्वामध्ये काही गुण आहेत, म्हणजे वडिलांकडून राजकारणाचे गुण आले, लढाऊ म्हणून आहे त्यांच्याकडे काही एक स्पिरिट आहे, इकडे सुद्धा सासरवाडीला असलेली एक परंपरा आहे, राजकीय परंपरा आहे. आणि जनमानसात खरं काम करायचं, जिव्हाळ्याचं काम करायचं, मनापासून काम करायचं, प्रेमानं माणसं जिंकायचे, हे स्वभावामध्ये त्यांचे आहे, हे वैशिष्ट्य त्यांचं आहे. आणि म्हणूनच प्रदेश काँग्रेसमध्ये त्यांना पदाधिकारी म्हणून नेमण्यात आलेले. काकी आता ठीक आहे, हा मतदारसंघ तुम्हाला सांभाळावाच लागेल, तो तुम्हाला दिलेलाच आहे, परंतु आता महाराष्ट्रात कुठे भाषणाला जायची पाळी तर तुम्हाला जावं लागणार आहे. त्यामुळे काका ते काय झालं, घरात हळू बोला म्हणले होते तर ते इथं सांगितलं. गमतीचा भाग सोडला तरी काही ना काही स्पिरिट आहे लढण्याचं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. लढण्याचं स्पिरिट आहे. चांगले चांगले घाबरताना दिसतं आपल्याला, काकी मात्र भक्कम म्हणून उभी. आणि हे सोपी गोष्ट नसते. अन्यायाविरुद्ध लढलंच पाहिजे तर अन्याय दूर होऊ शकतो. अन्याय सहन तरी किती काळ करायचा हा प्रश्न असतो. झाला पराभव, माझा पराभव झाला, त्यांचा पराभव झाला. एकंदर राज्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर दोनशे तीस पर्यंत जागा त्या युतीला मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला एकशे एकोणपन्नास उभे केले आणि एकशे बत्तीस त्यांच्या आल्या. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे केले असते तर दोनशे साठ आले असते. इतके इतकं असं कधी होत असतं का? म्हणजे घोटाळा तर होताच, घोटाळा होता आज कोणी नाकारू शकत नाही. आणि राहुलजीने तर आज खणखणीत प्रश्न विचारले, त्याला उत्तर नाही. ही परिस्थिती आहे, उत्तर नाही अजून. इलेक्शन कमिशन त्यांचं त्या परिस्थिती अशी आहे की त्यांनी मागितलं की आम्हाला काही कागद द्या, डॉक्युमेंट आम्हाला पाहिजे, मतदार याद्या पाहिजे. इलेक्शन कमिशनच्या एका सीडीवर, एक सीडी किंवा एक पेन ड्राईव्ह एवढा मोठा असतो फक्त, त्याच्यावर सगळं मिळू शकत होतं. एका क्लिकनं ईमेल म्हणून सगळं मिळालं असतं, सगळ्या देशाचं जाता येतं. त्यांनी काय केलं तुम्ही काल पाहिलं टीव्हीवर काय केलं त्यांनी? ट्रक ट्रक भरून कागद पाठवून दिले, तपाशीत बसा. अरे तुम्ही जर त्याचा जर कॉम्प्युटरवर असं दिलं असतं तर अनेक गोष्टी तपासणं सोपं जात असतं. वन क्लिकनं हे नाव किती असं जर कॉम्प्युटरला विचारलं तर कॉम्प्युटरनं सांगितलं असतं की हे नाव इतक्या इतक्या ठिकाणी दिसतं. पण ते इलेक्शन कमिशनला नको होतं. इलेक्शन कमिशन एक तर नेमलं गेलं कमिशन, त्याच्यामध्येच एक अशी गोष्ट आहे की पूर्वी सर सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश त्यात असायचा, निवडीमध्ये निवडी असायचे त्या कमिटीमध्ये, त्यांना पहिलं बाजूला केलेले. निवडीपासूनच शंका जिथं आहे तिथं निवडणूक आयोग आता प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी म्हणतात अफिडेव्हिट करावं. काय अफिडेव्हिट? तुमचेच कागद आहे त्याच्यावर बोलले, अफिडेव्हिटची गरज काय? निवडणूक आयोग उत्तर देऊ शकत नाही. त्यांना वाचवणारे भारतीय जनता पक्ष सत्तेवर आहे, अनेक आहेत की जे त्यांना वाचवण्याचा, निवडणूक आयोगाला वाचवण्याचा प्रयत्न करतील. पण तुम्हाला जर खरं भवितव्य पाहिजे असेल लोकशाहीचं, पुढच्या पिढ्यांकरता लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल, देश सगळ्यांना बरोबर घेऊन चालवायचं असेल तुम्हाला, तर आता जनतेनं हा विषय हातात घेतला पाहिजे या मताचा मी आहे. हा प्रश्न आता जनतेनं विचारला पाहिजे. जे प्रश्न राहुलजींनी विचारले ते प्रश्न ज्या वेळेस जनता विचारेल की आम्हाला याचं उत्तर हवं. तुम्ही तर शिर्डीवाले तसे भाग्यवान माणसं आहे एका बाबतीत. त्यांनी दोन उदाहरणं दिलेत, त्याच्यामधलं महाराष्ट्राचं उदाहरण देताना तुमचं नाव मोठं झालंय.
म्हणजे एकाच हॉस्टेलमध्ये इतके हजार मतदार, अरे साडेसात हजार मतदार हे आणि अनेक गोष्टी म्हणजे कोण कसे निवडून आले हे आता वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि युतीला मिळाला विजय हा जनते पकडून त्यांनी खरं म्हणजे जनतेच्या हक्कावर दरोडा टाकून हिसकून घेतलेला, दरोडा टाकून घेतलेला आहे. हे दाखवून देणारं अशा प्रकारचे कालचे प्रश्न राहुलजी यांचे होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळे का की आम्ही काय अनेक जण मोठे मोठे पृथ्वीराज चव्हाण साहेब हे सगळ्यांचं हे झालं, त्यामुळे काकी उलट आहे खरं म्हणजे. या असं काही नसतं तर कदाचित सत्तर हजारांना तुम्ही आले असत्या. निकालच खोटा करायचा म्हणल्यावर काय म्हणजे हे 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 चित्र स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे, याचं उत्तर देत नाही. उलट आपण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी आणखी एक गोष्ट केली निवडणूक आयोगानं. काय केलं, जे काही कागदपत्र असतील, जे काही व्हिडिओ शूटिंग असेल ती मागितली, काहीही द्यायला तयार नाही. काही लोक असे आहेत की ज्यांचं ते मतदार अनेक राज्यामध्ये मतदान करताना दिसतंय, तेच आहे, फोटो बिटो सहित तेच. एक ज्येष्ठ नेते असं बोलले भारतीय जनता पक्षाचे की महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार कार्यकर्ते आले. नव्वद हजार कार्यकर्ते कशा करता आले? बाकीच्या राज्यातून मतदान करायला आले काय? ही शंका निर्माण होऊ शकते. जर निवडणूक आयोग याचा खुलासा करणार नसल आणि करणार असं मला वाटत नाही. त्यांनी काय दुसरा निर्णय केला की पंचेचाळीस दिवसामध्ये सगळं नष्ट करून टाकायचं. मी सुद्धा काही बूथवरच्या परत फेर फेर मतमोजणी करता घेतलं होतं. फेर मतमोजणी करता आमचं टाकलं बी चौदा बूथचं. मला वाटलं त्या व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या आमच्या पुढे बसतील, आपण मोजून घेऊ काय. हा निर्णय सुप्रीम कोर्टनं सांगितलं होतं की ज्यांना जी पाहिजे माहिती ती द्या, वाटलंच तर त्याची रक्कम भरून घ्या, ठीक आहे. त्यांनी वेगळा निर्णय केला की कोणती माहिती द्यायची नाही आणि आम्हाला सांगितलं की तुम्हाला तुमचं जे मशीन आहे ना त्या बूथचं, ते मशीन ठेवू आणि तुमच्या पुढं एकंदर आकडेवारी सांगणारं मशीन, दोन मशीन तुमच्या पुढे ठेवू, व्हीव्हीपॅट बीट नाही भानगड, तुम्ही इकडे बटणं दाबून पहा, तिकडे आकडे येतात कधी पहा म्हणते. म्हणजे का का नाही देते तुम्ही व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजायला? का नाही देत तुम्ही डॉक्युमेंट्स आम्हाला? तुमचे सीसीटीव्ही कॅमेरे ते का देत नाही? अनेक शंका तुम्हाला सांगतो, अनेक गोष्टीच्या शंका आहे आणि त्याच्यामध्ये तर तुम्ही मास्टर. का की आता ते मुलं ते बिचारे घाबरून गेले, ते त्यांना तेव्हा तू कुठं कुठला उमेद कसं काय तू झाला इथं मतदार, काही सांगता येईना. हा म्हणजे हे इलेक्शन कसं झालं म्हणून काकी काही असेल तरी तुम्हाला फिरावं लागेल, आमदार म्हणूनच फिरावं लागेल तालुक्यात. हा?
हे लक्षात घ्या. आणि पुढे लढाई करावी लागणार आहे. आता अनेक गोष्टी आहेत. निळवंड्याचं पाणी आलं, चांगलं झालं पाणी, कुणी किती क्रेडिट घ्यायचं घेतलं तर काही नाही. आयत्या पिठावर रेगोट्या मारणारे खूप असतात, ही वस्तुस्थिती आहे, त्यांना काही फरक पडतो असं नाही. इतिहास इतिहासच असतोय, लक्षात ठेवलं पाहिजे. अरे पण पाणी वाटपामध्ये विलासराव फक्त आंदोलन करतो म्हणून कोगलगावला पाणी द्यायचं नाही, हे नवीनच पाहायला मिळालं मला. बर बर तू चालला तरी हलतो तू, काय तो आपल्याला काय तेवढं एवढं काही हे नाही, परंतु अशा अनेक गोष्टी पाहायला मिळत आहेत. ही सगळी गोष्टी खूप काळजीच्या आहेत. आता क्रेडिट घ्यायला मी असं इकडं असं केलं तसं केलं, कोणतं काय ठेवीत नाही उधारी अमुक तमुक, आता असं आता जाऊ ते काय किरकोळ, आता काय ते ती चारी आपण केली होती, पाणी आलं पहा ना, पण म्हणजे असं दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट घ्यावं लागतं, त्यापेक्षा दुर्दैव काय. आता मी अजून बोलण्यासारखं खूप आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मग मागच्या वेळेस चांगला कार्यक्रम, या असं खोटं नाटं नसतं तर आपल्याला महाराष्ट्रात चित्र वेगळं दिसलं असतं. आज नाही झाली अडचण आपली, तर काही काळामध्ये पुन्हा महाराष्ट्र तुम्ही जनतेनं मात्र विषय हातात घ्यावा लागतो. तुम्ही सगळे कोणी असो, भारतीय जनता पक्षाचा जरी असेल एखादा तुम्ही, तर त्यांनी विचार केला पाहिजे अरे लोकशाही जगली पाहिजे का नाही जगली पाहिजे. जगलीच पाहिजे लोकशाही. आता लोकशाहीला मारण्याचा जो कार्यक्रम चालला त्याच्या विरुद्ध उठाव करणं, निवडणूक आयोग बिलकुल उत्तर देणार नाही. भारतीय जनता पक्षावाले खोटे व्हॉट्सअपवर तुमच्या रील पडायला लागतील, परंतु शेवटी उत्तर मागण्याची जबाबदारी जनतेनं घेतली पाहिजे आणि जनतेनं उत्तर हे निवडणूक आयोगाकडून घेण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. तर पुढच्या भविष्य काळामध्ये या देशाची लोकशाही राहील, नाही तर लोकशाही राहणार नाही. मग ते होईल उत्तर कोरिया. तुम्हाला एक देश माहिती का रे उत्तर कोरिया? हा, तिथं असं काय नाव तुझं? किंग जॉंग. बर, तर तिथला हुकुमशाह एक, त्याच्या असं असतं का तो चालतो एकटा आणि बाकी लोक टाळ्या वाजत असतात. जो टाळी वाजवणार नाही त्याला संध्याकाळी फाशी दिली जाते. आपली परिस्थिती तशी होईल, टाळ्या वाजवायचा हातात राहील तुमच्या आणि टाळ्या वाजवल्या नाही तर संध्याकाळी फाशी बसल. हे दिवस भारतात येतील. उत्तर कोरिया करायचा नसेल तर आताच जागे झाले पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि काकी तुम्हाला काम करावं लागेल, फिरावं लागेल, पाठीमागं सांभाळणारे भक्कम नाही चांगलं, काही तुम्ही काय काळजी करायचं काही कारण नाही. आता तुम्ही पूर्णपणे हा मतदारसंघ महाराष्ट्रात जिथं बोलवतील भाषणात तिथे गेलं पाहिजे. तुम्हाला माहित नाही तुमची भाषणं किती गाजतात असं नाही, एकदा जर सूर लागला ना तुमचा त्यामुळे काही नाही. तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी इथं करतोय. खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्याला. बरोबर आहे, इथं काही सभा करणं किती अवघड असतं. काकी गेली का लगेच पळायला लागतात मध्ये, आता काय आता म्हणजे हेच वातावरण आहे तुमचं, हे खरं वातावरण आहे का रे? चांगलं वातावरण आहे का असं? पण याला जबाबदार आपण सुद्धा असतो, तर त्या भीतीला घाबरतो, हे आपली सुद्धा चूक असते, लक्षात ठेवलं पाहिजे. असं नाहीये, तुम्ही सुद्धा भक्कम झालं पाहिजे, लोकांनी भक्कम झालं पाहिजे, ही गरज आहे. आणि त्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये ही वाटचाल आपल्याला करावी लागणार आहे. काकी तुम्हाला खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो. दोन शब्द संपवतो. आणि